नमस्कार मंडळी, रोहिणी होम किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मसाला चायची परफेक्ट रेसिपी. सकाळची सुरुवात जर अशा मस्त मसाला चहाने सुरुवात झाली तर दिवसही अगदी छान जातो. आणि आता थंडी किंवा पावसाळा जसजसा जवळ अस येतो त्यावेळी आपण चहामध्ये नेहमी थोडासा बदल करत असतो. कुठे आलं जास्त वापरलं किंवा सुंठ, लवंग, वेलचिनी हे सगळे मसाले वापरून आपण छान मसाला चहा बनवतो. तर आज मी त्याचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सुरुवात करूया आजच्या खास आणि स्पेशल प्रत्येकाच्या घरात बनणाऱ्या मसाला चहाची. तर इथे मी वापरल्या आहे गवती चहा, सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, बडीशेप, लवंग, वेलची, त्याच्यानंतर तुळशीची पानं, जायफळ, लवंग आणि दालचिनी. मी इथे आल्याऐवजी सुंठाचा देखील वापर करू शकतात. इथे आलं सोडून आपण बडीशेप, लवंग, वेलची, काळी मिरी, जायफळ आणि दालचिनी बारीक कुटून घेणार आहोत. मसाले कुटून घेतले की चव छान येते किंवा तुम्ही मिक्सरमध्ये देखील बारीक करून घेऊ शकतात, पण कुटून घेतलात तर त्याची चव छान येते. तर आता आपण इथे दोन कप पाणी टाकून घेऊया. तर इथे दोन कप मी चहा बनवणार आहे, तर मी दोन कप पाणी घेतलं आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर यामध्ये कुटून घेतलेलं आलं घेतलं आहे मी, त्याच्यानंतर गवती चहा आणि तुळशीची पानं याचा छान एक रंग उतरेपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचं आहे, अगदी दोन मिनटं. ते छान उकळल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे चहापत्ती पावडर टाकून घ्यायचे. तुम्ही कुठल्याही कंपनीची टाकू शकतात. चहापत्तीच्या पावडर तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकतात. त्यानंतर मी इथे गुळाचा वापर करून चहा बनवणार आहे. तर इथे मी चार चमचे गूळ घेतला आहे. दोन कप पाण्याला चार चमचे गूळ किंवा तुम्ही साखर चार चमचे वापरू शकतात. हा गूळ वापरल्यानंतर चहा फाटणार नाही, कारण हा स्पेशल चहाचा गूळ आहे, मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतो. त्याच्यानंतर मी एक कप दूध टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण जो मसाला कुटून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. आणि इथे गुलाबाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या मी छान हाताने अशा तोडून घेतल्यात आणि त्यासुद्धा टाकायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल आता तुम्ही मिक्सरमध्ये गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा आपण ज्यावेळी मसाला दळणार होतो त्यावेळेस तुम्ही करू शकतात. आणि याला छान उकळी येऊ द्यायचे, अगदी दोन ते तीन मिनटं. मसाला टाकल्यानंतर आपल्याला फार नाही उकळवायचं आहे, नाहीतर चहा जो आहे तो कडू होईल किंवा मसाल्यांची चव ही बदलेल त्यामुळे. आणि असा आपल्याला पळीने सारखं ढवळत राहायचं आहे. जसं आपण नेहमी टपरीवर किंवा चहाच्या ठेल्यावर ज्यावेळी आपण बघतो त्यावेळी नेहमी ही लोकं अशी पळीने अगदी वर चहा नेतात आणि खाली करतात. यामुळे काय होतं की असं केल्याने चहा प्यायल्यानंतर ॲसिडिटीही होत नाही आणि छान उकळी आल्यानंतर आपला चहा जो आहे तो रेडी आहे. तर आपण गरमागरम सर्व करूया. तुम्हाला आजची रेसिपी ही कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा अशा थंडीत असा मसाला वापरून अशी छान मस्त चहा बनवा. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हाच अशा एका छान गरमागरम रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.